नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आजचा विषय आहे, मधुमेहातील रुग्णांनी नियमित औषधांचं सेवन करणं का महत्वाचं आहे. अ, बऱ्याच वेळेला आम्ही जनरल प्रॅक्टिसमध्ये जे पेशंट येतात त्यांच्याकडून असं बघतो की त्यांना गांभीर्य नसतं की डायबिटीसची गोळी रोज घेणं खूप गरजेचं आहे का. त्यांना असे प्रश्न पडतात की कधी चुकली तर चालेल का, शुगर समजा लेवलला आली तर मग डायबिटीस गोळी बंद करून चालतं का, डायबिटीस गोळी नाहीच घेतली किंवा जी सवय लागली तर मग भविष्यात काहीतरी एक वाईट व्यसन लागेल, अशा प्रकारे त्यांच्या मनात वेगवेगळ्या शंका असतात. पण आज आपण ह्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मधुमेह हा एक दीर्घकालीन आजार आहे. यात रक्तातील साखर म्हणजे जी आपण शुगर म्हणतो ती नियंत्रणात ठेवण्यासाठी, म्हणजे त्याची जी नॉर्मल व्हॅल्यू आहे किंवा एक नॉ योग्य मात्रेत ती राहण्यासाठी आपण औषधोपचार चालू असतात. ते औषधोपचार घेणं खूप गरजेचं असतं. पण अनेकदा रुग्ण गोळ्या विसरतात आणि मग त्याचे साईड इफेक्ट्स होतात किंवा त्याचे प्रॉब्लेम्स होतात. आता हे असं केलं किंवा वेळोवेळी औषधं टाळत गेलो तर काय होऊ शकतं, तर त्यामुळे रक्तातील साखर ही प्रमाणापेक्षा जास्ती राहते. ह्याच्यामुळे शरीरातील जे अतिशय महत्त्वाचे अवयव आहेत, जसं की डोळे, मेंदू, हृदय आणि किडनी म्हणजेच मूत्रपिंड, यांच्यावरती त्याचा खूप वाईट परिणाम होतो आणि त्यांचं गंभीर नुकसान होऊ शकतं. अशा पेशंटना, म्हणजे ज्या पेशंटची शुगर नेहमीच वाढलेली असते, अशा पेशंटना एकतर हृदयाचा किंवा मेंदूचा झटका येऊ शकतो. म्हणून डायबिटीसच्या पेशंटनी मध जी काही आपल्या डॉक्टरांनी दिलेली औषधं आहेत ती अतिशय योग्य प्रकारे, योग्य वेळी, योग्य मात्रेत घेणं खूप गरजेचं आहे. स्वतःहून कधीच औषधं बंद करू नयेत. एखादा डोस चुकला तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कधी कधी पेशंट गोळ्या घेतात आणि जेवत नाहीत, त्यामुळे शुगर कमी होण्याची म्हणजे हायपोग्लायसेमिया होण्याचे चान्सेस खूप असतात. अशा वेळी त्याची कल्पना आपल्या फॅमिली डॉक्टरांना त्यावेळी देणं खूप गरजेचं असतं. शिवाय योग्य आहार, योग्य विहार, व्यायाम आणि तसंच नियमित तपासण्या हे करणं खूप गरजेचं आहे. म्हणून डायबिटीसच्या पेशंटनी म्हणजेच मधुमेहाच्या पेशंटनी दिलेली औषधं दिलेल्या वेळेत योग्य मात्रेत घेणं हे खूप गरजेचं आहे. तरच आपलं जीवन सुखकर होईल, मधुमेह नियंत्रणात राहील आणि दीर्घकाळ निरोगी आयुष्य जगता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा.